मित्रांनो, तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या श्रीहरिकोटा येथून लॉन्च होते NISAR satellite. NISAR म्हणजे NASA ISRO synthetic aperture radar. NASA आणि ISRO चे हे एक jointmission आहे. ही सॅटेलाईट जगातली अशी पहिली सॅटेलाईट आहे जी डुएल बँड रडार वापरते. म्हणजे ही सॅटेलाईट आता कितीही ढग असतील, धूर असतील, घनदाट जंगल असेल, अंधार असतील, कोणत्याही वेदर कंडिशनला भेटून पृथ्वीवरचे भूकंप, पूर, लँडस्लाईड, शेतीची स्थिती, बर्फ वितळणं, इकोसिस्टीम यासारख्या तपशिलाचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकेल. दहा वर्ष तयार करण्यासाठी लागलेल्या या सॅटेलाईटचं वजन तीन टन आहे आणि या सॅटेलाईटला तयार करायला वन पॉईंट फाईव्ह अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त खर्च आला आहे. ही जगातील सर्वात महागड्या अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाईटपैकी एक आहे. आता ही सॅटेलाईट आपल्या भारताचं रक्षण कसं करेल हे बघूयात. आणि अशाच माहितीपूर्वक गोष्टींसाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.